नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातील ग्रामीण स्थानिक शासनावर बोलणार आहोत. म्हणजे ही जी पंचायती राज व्यवस्था आहे ना, त्यावर.
हम्म.
आपल्याकडे नागरिकशास्त्राच्या पुस्तकातून काही माहिती आहे, ती आपण बघूया.
आपला आजचा उद्देश काय आहे की गाव पातळीपासून ते थेट जिल्हा पातळीपर्यंत, म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या सगळ्यांचा कारभार नक्की कसा चालतो हे समजून घेणं.
आणि हे महत्त्वाचं आहे, कारण आपल्या देशात कारभार तीन पातळ्यांवर चालतो: केंद्र सरकार, राज्य सरकार आणि मग स्थानिक शासन.
बरोबर.
आणि ह्या ग्रामीण भागातल्या स्थानिक शासनालाच आपण पंचायती राज म्हणतो. बघूया कसं चालतं हे. सगळ्यात पहिला मूळ घटक ग्रामपंचायत.
अगदी बरोबर. प्रत्येक गावासाठी एक ग्रामपंचायत असते. आणि समजा एखाद्या गावाची लोकसंख्या पाचशेपेक्षा कमी असेल तर तर मग दोन किंवा अधिक छोटी गावं मिळून एक गट ग्रामपंचायत तयार होते.
तर
आणि कामं म्हणजे अगदी मूलभूत, पाणी पुरवठा, दिवाबत्ती, जन्ममृत्यू, विवाहाच्या नोंदी ठेवणं, ही सगळी.
याचं नेतृत्व कोण करतं? म्हणजे निवडणुका वगैरे होतात?
हो, तर दर पाच वर्षांनी निवडणुका होतात. मग जे सदस्य निवडून येतात ते त्यांच्यामधूनच एकाला सरपंच आणि दुसऱ्याला उपसरपंच म्हणून निवडतात.
अच्छा.
सरपंचावर मोठी जबाबदारी असते गावाच्या विकास योजना राबवण्याची, आणि त्यांच्याच अध्यक्षतेखाली सगळ्या सभा होतात.
आणि समजा म्हणजे कारभार व्यवस्थित नसेल तर?
तर सदस्य अविश्वासाचा ठराव पण मांडू शकतात सरपंचांविरुद्ध. आणि प्रशासकीय काम बघायला ग्रामसेवक असतो.
ग्रामसेवक म्हणजे तो सरकारी माणूस झाला.
हो, तो ग्रामपंचायतीचा सचिव असतो. त्याची नेमणूक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीईओ करतात. रोजचं कामकाज पाहणं, सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोचवणं हे सगळं तो बघतो.
म्हणजे निवडून आलेले प्रतिनिधी आणि प्रशासन यांच्यात एक प्रकारचा समन्वय असतो. पण यात सामान्य गावकरी कुठे आहेत? म्हणजे ग्रामसभेबद्दल काय सांगाल?
ग्रामसभा ती खूप म्हणजे खूपच महत्वाची आहे. गावात जेवढे मतदार आहेत ना, त्या सगळ्यांची मिळून ही सभा होते.
किती वेळा होते वर्षातून?
वर्षातून कमीत कमी सहा वेळा ही सभा घेणं बंधनकारक आहे. सरपंच ही सभा बोलावतात. यात गावाचा वार्षिक अहवाल, खर्चाचा हिशोब हे सगळं मांडलं जातं.
आणि योजनांना मंजुरी वगैरे?
हो, विकास योजनांवर चर्चा होते, त्यांना मान्यता मिळते. आणि सरकारी योजनांचे लाभार्थी कोण असतील हे पण इथेच ठरतं. म्हणजे एक प्रकारची पारदर्शकता येते कारभारात.
आणि महिलांच्या सहभागाबद्दल पण काहीतरी विशेष आहे ना?
हो, ते खूप महत्वाचं आहे. ग्रामसभेची जी मुख्य बैठक असते त्याआधी खास महिलांची एक वेगळी सभा होते.
अच्छा, कशासाठी?
तिथे मग त्या पाणी, दारूबंदी, रोजगार, इंधन, आरोग्य अशा त्यांच्या जिव्हाळ्याच्या विषयांवर जरा जास्त मोकळेपणाने बोलू शकतात आणि उपाय पण सुचवतात. हे महिला सक्षमीकरणासाठी खूप चांगलं पाऊल आहे.
बरोबर. इतकी सगळी कामं करायला ग्रामपंचायतीला पैसा कुठून मिळतो? निधीचं काय?
मुख्यतः स्थानिक कर, म्हणजे घरपट्टी, पाणीपट्टी आहे, आठवडे बाजारावरचा कर, यात्रा कर यातून.
आणि शिवाय राज्य सरकार आणि जिल्हा परिषद यांच्याकडून पण अनुदान मिळतं.
ठीक आहे, म्हणजे ग्रामपंचायत झाली गावापुरती. पण एका तालुक्यात अनेक गावं असतात, त्यांच्यात समन्वय कसा राहतो? इथे मग पुढची पातळी येते का, पंचायत समिती?
अगदी बरोबर बोललात. एका तालुक्यातली जी सगळी गावं आहेत त्यांचा मिळून एक विकास गट किंवा ब्लॉक तयार होतो आणि या विकास गटाच्या पातळीवर काम करते पंचायत समिती. ही खरं तर ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद यांना जोडणारा एक महत्वाचा दुवा आहे.
हम्म यांची रचना आणि काम करण्याची पद्धत ग्रामपंचायतीसारखीच असते का?
बऱ्याच अंशी हो. इथेही दर पाच वर्षांनी निवडणुका होतात. निवडून आलेले सदस्य मग त्यांच्यातून सभापती आणि उपसभापती निवडतात. सभापती सभा बोलावतो, कामकाजाचं नेतृत्व करतो.
आणि यांचं मुख्य काम काय?
पंचायत समितीचं मुख्य काम म्हणजे संपूर्ण विकास गटासाठी योजनांचा एक एकत्रित आराखडा तयार करणं आणि त्या योजनांची अंमलबजावणी करणं. विषय पण तसेच: आरोग्य, पाणीपुरवठा, स्वच्छता, शेती सुधारणा, प्राथमिक शिक्षण, छोटे उद्योग.
यांना निधी कसा मिळतो?
यांना जिल्हा निधीतून आणि राज्य शासनाकडून विकासाच्या योजनांसाठी अनुदान मिळतं.
बरं, म्हणजे ग्रामपंचायत, मग पंचायत समिती आणि या त्रिस्तरीय रचनेत सगळ्यात वरची पातळी म्हणजे जिल्हा परिषद, बरोबर?
हो, अगदी बरोबर. प्रत्येक जिल्ह्यासाठी एक जिल्हा परिषद असते. आता महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत.
पण जिल्हा परिषदा चौतीसच आहेत असं ऐकले.
बरोबर, कारण मुंबई शहर जिल्हा आणि मुंबई उपनगर जिल्हा हे पूर्णपणे शहरी भाग आहेत. तिथे ग्रामीण वस्तीच नाहीये, त्यामुळे तिथे जिल्हा परिषदा नाहीत.
अच्छा, कळलं. मग इथला कारभार कसा चालतो जिल्हा परिषदेचा?
इथे पण तीच पद्धत. दर पाच वर्षांनी निवडणुका. निवडून आलेले सदस्य मग आपल्यातून अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडतात. जिल्हा परिषदेच्या ज्या सभा होतात किंवा आर्थिक व्यवहार असतात, त्यावर अध्यक्षांचं नियंत्रण असतं.
आणि अध्यक्ष नसतील तर?
तर उपाध्यक्ष काम पाहतात. आणि जिल्हा परिषदेचा कारभार जास्त व्यवस्थित चालावा म्हणून वेगवेगळ्या समित्या पण असतात.
समित्या कोणत्या प्रकारच्या त
त्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीईओ असतात. त्यांची नेमणूक राज्य सरकार करतं. जिल्हा परिषदेने घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी करण्याची मुख्य जबाबदारी सीईओची असते. ते प्रशासनाचे प्रमुख असतात.
आणि जिल्हा परिषदेची मुख्य कामं कोणती?
शैक्षणिक सुविधा पुरवणं, आरोग्य सेवा बघणं, पाणी पुरवठा, शेतकऱ्यांसाठी बी बियाणं पुरवणं अशी बरीच महत्वाची कामं जिल्हा परिषद करते.
तर अशी ही आपली त्रिस्तरीय रचना झाली: गाव पातळीवर ग्रामपंचायत, मग तालुका किंवा गट पातळीवर पंचायत समिती आणि जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद.
बरोबर. आणि या सगळ्या रचनेला खरी ताकद मिळाली ती एकोणीसशे ब्याण्णव साली झालेल्या त्र्याहत्तरव्या घटनादुरुस्तीमुळे.
अच्छा, काय झालं त्या दुरुस्तीमुळे?
त्यामुळे या पंचायती राज संस्थांना घटनात्मक दर्जा मिळाला. त्यांचे अधिकार वाढले, कामाचे विषय ठरवून दिले गेले आणि आर्थिक स्रोत पण वाढवले. मुख्य उद्देश हाच होता की स्थानिक लोकांनीच आपल्या विकासाचे निर्णय घ्यावेत आणि ते अंमलात आणावेत.
म्हणजे खरं लोकशाही विकेंद्रीकरण.
अगदी. आणि निवडणूक लढवण्यासाठी काही अटी आहेत. व्यक्ती भारताची नागरिक असावी, वय एकवीस वर्ष पूर्ण असावं आणि स्थानिक मतदार यादीत नाव असणं गरजेचं आहे.
तर आज आपण पाहिलं की महाराष्ट्रातला ग्रामीण स्थानिक कारभार कसा चालतो, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या एकमेकांशी जोडलेल्या संस्थांमार्फत एका व्यवस्थित पद्धतीने.
निश्चितच. ही व्यवस्था स्थानिक कारभाराला एक चांगली चौकट आणि अधिकार देते. पण जाता जाता एक विचार मनात येतो की फक्त ग्रामसभेला हजर राहणं किंवा मतदानाला जाणं हे पुरेसं आहे का?
काय?
की एक सामान्य नागरिक म्हणून आपण या संस्थांना खऱ्या अर्थाने लोकाभिमुख कसं बनवू शकतो? म्हणजे त्यांना अधिक उत्तरदायी, अधिक प्रभावी कसं बनवता येईल?
म्हणजे काय करता येईल असं वाटतं तुम्हाला?
आपल्या निवडून दिलेल्या प्रतिनिधींना त्यांच्या कामाबद्दल विचारणं, विकासाच्या योजनांवरच्या चर्चेत सक्रिय भाग घेणं, काही नवनवीन कल्पना मांडणं, मला वाटतं यातूनच या व्यवस्थेची खरी ताकद लोकांपर्यंत पोचेल आणि ती अधिक मजबूत होईल. त्यावर विचार करायला हवा.